होळी आणि धुलिवंदनाचा सण आता अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय. त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या उल्हासनगरच्या बाजारपेठेत होळी आणि धुलिवंदनाच्या निमित्ताने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. बाजारपेठेत अनेक नवीन प्रकारच्या पिचकाऱ्या, विविध रंगांचे स्प्रे, रंग आणि त्यातही सुगंधी नैसर्गिक रंग नव्याने दाखल झालेत. या वस्तूंना ग्राहकांची पसंती असल्याचं देखील दिसून येतंय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा देखील बाजारपेठ परिसरात मोठी गर्दी असून सर्वच वस्तूंचे दर तीस टक्क्यांनी वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे सर्वसामान्यांचं आर्थिक गणित कोलमडलं असलं तरीही सण उत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांचा उत्साह अधिक असल्याचं दिसून येतंय. विविध नैसर्गिक रंग आणि लहान मुलांसाठी असलेल्या पिचकाऱ्या खरेदी करण्यासाठी नागरिक बाजारात गर्दी करतायत. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.